नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचा फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट कमी जास्त होत असेल तर कशा पद्धतीने आपण स्टिचिंग करायचा असतो जो फ्रंट पार्ट आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही ब्लाऊजमध्ये म्हणजे फोर टक्स ब्लाऊज असो, प्रिन्सेस किंवा कटोरी, तुमचा कोणताही पार्ट जो आहे तो कमी जास्त अजिबात नाही होणार. तर इथे मी हा बॅक पार्ट जो आहे तो पहा तयार करून घेतलेला आहे आणि फ्रंट पार्टसाठी पहा हा फोर टक्स ब्लाऊज आहे 40 साईजचा, तर आणि ही त्याची क्रॉस पट्टी आहे. तर हा फ्रंट पार्ट मी कसा स्टिच करणार आहे जेणेकरून आपला हा जो पार्ट आहे हा आणि हा फ्रंट अजिबात कमी जास्त होणार नाही. तर त्यासाठी आपण सर्वात पहिल्यांदा हे जे टक्स आहेत ते देऊया. जर फोर टक्स ब्लाऊजचं जर कटिंग तुम्ही पाहिलं नसेल तर आपल्या चॅनेलवरती पहा फोर टक्स ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ आहे, तुम्ही पाहू शकता. एकदम परफेक्ट असा पफसुद्धा येतो आणि फिटिंगला सुद्धा एकदम जबरदस्त असा हा फोर टक्स ब्लाऊज जो आहे तो बसतो. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला हा जो मेन टक्स आहे तो घ्यायचा आहे. 40 साईजमध्ये हा टक्स जो आहे तो मी 1.25 इंच घेते, म्हणजे या साईडला 1.25 इंच आणि या बाजूलाही 1.25 इंच. टोटल किती होतोय हा टक्स, 2.5 इंच हा आपला टक्स जो आहे तो होतोय. हा सेंटरचा टक्स जो असतो तो जरा जास्त आपल्याला मोठा घ्यायचा आहे आणि असा थोडा वरती असा आणायचा आहे. हा टक्स जो असतो तो अगदी पाव पाव इंच घ्यायचा आहे. हा मुंड्याजवळचा टक्स जो आहे तो सुद्धा आपल्याला पाव पाव इंचच घ्यायचा आहे. आता पहा एकदम परफेक्ट पप येऊन चेस्टमध्ये हा जो ब्लाऊज आहे तो बसण्यासाठी हा टक्स जो आहे तो टोटल आपल्याला 0.75 इंच घ्यायचा आहे. पहा हा टक्स जो असतो तो थोडा आपल्याला जास्त घ्यायचा आहे. तर इथून पहा मी या पद्धतीने मोजून टोटल इथे टोटल असा 0.75 इंच मोजायचा, हा सेंटर आहे. तर पहा असा मिळून आपण 0.75 इंच हा टक्स घेऊ. पहा इथे असा हा आणि हा असा हा 0.75 इंच आपला हा टक्स झालाय. तर स्टिच करताना तो 0.75 इंच करायचा. आता शिलाई देऊन घेऊया. तर हा सेंटरचा जो टक्स आहे तो पहा या पद्धतीने असा मी त्याचा सेंटर केला. टक्स देताना या पद्धतीने थोडासा कर्व करून द्यायचा, म्हणजे पहा टोक जे आहे ते जास्त नाही दिसत. पहा इथे मी डबल शिलाई दिली. आता हे जे टक्स आहेत ते अगदी मी पाव पाव इंच घेते.
हा मुंड्याजवळचा सुद्धा इथला आपण पाव इंच घेऊ, म्हणजे टोटल अर्धा इंच होतो. पहा इकडे पाव आणि इकडे पाव असा टोटल हा टक्स जो आहे तो अर्धा इंच होतो. आणि आपण कटिंगमध्ये अर्धा इंच वाढवलेलंच असतं पहा. आणि हा फिटिंगच्या साईडचा जो टक्स आहे तो घ्यायचा आहे 0.75 इंच टोटल. 1 इंच सुद्धा घेतला तरी चालेल, कारण आपण कटिंगमध्ये वाढवलेलंच असतं. हेवी साईजमध्ये जरा जास्तच घ्यायचा. टक्स दिल्यानंतर इथे असं नकाने प्रेस करा. पहा कपडा कसा आहे त्यावर डिपेंड आहे. तुम्ही जर कपडा एकदम धागे निघणारा असेल तर तुम्ही थोडंसं हळूवार इथं नकाने प्रेस करा. इथे पहा या पद्धतीने. आणि तुम्हाला मी इथं पप दाखवते किती छान असा क्रिएट होतोय ते पहा. किती सुंदर असा आपला पप जो आहे तो 40 साईजमध्ये जसा हवा आहे आपल्याला त्या पद्धतीने तयार झालेला आहे. विदाऊट पॅडेड पहा, पॅड सुद्धा नाही वापरला आपण इथे, तरी सुद्धा पप किती सुंदर असा तयार झालाय. या पद्धतीने पप जो आहे तो आपला तयार व्हायला हवा, तरच ब्लाऊज जो आहे तो एकदम परफेक्ट बसतो. इथे पहा हे जे एक्स्ट्रा आहे ते आपल्याला असं कट करून काढायचं आहे. हा भाग जो असतो तो आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे. आता तुमचा एक पार्ट कमी आणि एक पार्ट जास्त होण्याचं कारण काय पहा, तुम्ही हा फ्रंट पार्ट जो आहे तो तुम्ही क्रॉसपट्टी जोडच्या वेळेस, म्हणजे ज्यावेळेस आपण क्रॉसपट्टी जोडतो त्यावेळेस हा पार्ट तुम्ही चेक करत नाही. बॅक पार्ट असा घ्यायचा, त्यावरती फ्रंट पार्ट असा ठेवायचा. इथून आपल्याला क्रॉसपट्टी किती शिल्लक राहते हे पाहायचं. तर पहा इथे आपल्याला शिवण्यासाठी मार्जिन हवं आहे, ठीक आहे, एवढं आपल्या शिवण्यामध्ये जाणार. तर किती क्रॉसपट्टी हवी आहे इथून चेक करायचं.
पहा, बरोबर 1.75 इंच आपल्याला इथं कटोरी लागते. इथे हा पहा 1.75 इंच आपल्याला ही क्रॉसपट्टी लागते. तर इथला हा जो पार्ट आहे हा सुद्धा आपल्याला चेक करायचा किती येतोय. तर पहा इथं या पद्धतीने मी हा पार्ट जो आहे तो असा चेक केला. एवढी क्रॉसपट्टी आपली एक्स्ट्रा आहे ती पहा आपल्याला अशा पद्धतीने कटिंग करून काढायची पहा. आणि इथे व्यवस्थित आकार द्यायचा क्रॉसपट्टीला. इथे पहा, आता मी ही क्रॉसपट्टी तुम्हाला जोडून दाखवते. जोडताना पहा हा पार्ट आणि हा पार्ट असा बरोबर ठेवायचा. पहा इथे जोडून घेऊया आधी आपण, म्हणजे मग मी तुम्हाला दाखवते आपला फ्रंट आणि बॅक वर खाली होतोय का. ही क्रॉस पट्टी मी अशी जोडून घेते. आता तुम्ही इथे अंडरग्राऊंड शिलाई घालून जर तुम्हाला जोडायची असेल तर जोडू शकता. इथे ओव्हरलॉक करायचं असेल तर या पद्धतीने जोडली तरी सुद्धा चालते. हा जो भाग आहे टक्सचा असा दुमडायचा पहा वरती, म्हणजे आपला पप जो आहे तो चपटा नाही होत. आणि इथे मी डबल शिलाई देते. इथे हे थोडं तिरकं दिसत आहे ते असं सरळ करून घ्यायचं. पहा तो आपण टक्स दुमडल्यामुळे हा पप जो आहे तो एकदम परफेक्ट असा उभा राहतो. इथे थोडा कपडा आपला एक्स्ट्रा आहे तर तो मी असा बरोबर करून घेते. पहा तर ही क्रॉस पट्टी आपण कितीची तयार झाली आहे आधी पाहूया. पहा बरोबर आपली ही 1.75 इंचाची क्रॉस पट्टी तयार झालेली आहे. आता आपण मोजून ही क्रॉस पट्टी जोडली म्हणून आता ही अशी इथं हा पार्ट चेक करायचा आधी. पहा हा पार्ट आणि हा पार्ट असा चेक करायचा. इथे पहा हे दोन्ही पार्ट आपले बरोबर आलेले आहेत, इथे तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने दुसरा सुद्धा पार्ट जो आहे तो या बाजूचा आपल्याला तयार करायचा आहे. आणि म्हणून मग तुमचे काय हे फ्रंट पार्ट आणि हा बॅक पार्ट जो आहे पहा हा फ्रंट आणि हा बॅक पार्ट मग तुमचा कमी जास्त होत नाही आणि फिटिंग करताना सुद्धा तुम्हाला प्रॉब्लेम येत नाही. कटोरीचा जरी ब्लाऊज असला तरी सुद्धा तुम्ही त्यावेळेस तसंच करायचं आहे. जो साईड पार्ट असतो कटोरी जोडल्यानंतर जो साईड पार्ट असतो तो क्रॉस पट्टी जोडण्याआधी पहा इथून असा ठेवून घ्यायचा. किती इथं आपलं एक्स्ट्रा राहतंय हे पाहून अर्धा इंच त्यामध्ये एक्स्ट्रा घेऊन तुम्ही ही जी क्रॉस पट्टी आहे ती कटिंग करायची आणि मगच जोडायची आहे. म्हणजे हा पार्ट जो आहे तुमचा अजिबात खालीवर होत नाही, एक मोठा आणि एक छोटा असा अजिबात होत नाही. तर इथे मी जी काही टिप्स सांगितली, ट्रिक्स सांगितली ती तुम्हाला आवडली असेल तर पहा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.